मित्र हो, आजकाल प्रत्येकालाच काही ना काही प्रॉब्लेम, ताण, तणाव, टेन्शन, बेचैनी ही असतेच. बस आता डोकं फुटेल, काहीतरी शांतता मिळाली पाहिजे. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या शरीरात एक शांततेचं बटन असतं. हो हो, अगदी रिमोटचं बटन असतं तसंच, जे दाबलं की शरीर लगेच आराम मोडमध्ये जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेत हे बटन कुठे आहे, ते कसं काम करतं आणि ते सक्रिय करून ताण तणाव कसा गायब करता येतो हे जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट, आपल्याला ताण का येतो? शरीरात एक प्रणाली आहे, फाईट ऑर फ्लाईट सिस्टम. म्हणजे धोका आला की शरीर म्हणतं लढायचं किंवा पळायचं. मित्र हो, आजकाल धोका कमी, पण कामाचा ताण, घरचा ताण, कर्ज, बिकट परिस्थिती यामुळे शरीर हेच सिग्नल देत राहतं. त्यामुळे काय होतं, हृदय धडधड करतं, श्वास वेगाने चालतो, छातीत भारीपणा जाणवतो, चिडचिड होते, झोप लागत नाही. म्हणजे शरीर ताणाच्या मोडमध्ये अडकून बसतं. पण जसं हा फाईट फ्लाईट मोड आहे, तसंच शरीरात एक शांततेचा मोडही आहे आणि त्याचं बटन आज आपण शोधणार आहोत. मित्र हो, आपल्या शरीरात एक नाडी आहे, vagus nerve. ही नाडी म्हणजे शरीरातील शांततेचा स्विच. ती सक्रिय झाली की हृदयाचा वेग कमी, मन शांत, पोट रिलॅक्स, ताणतणाव हार्मोन्स कमी होतात, विचार स्थिर होतात. मित्र हो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ही नाडी कानाजवळ मानेच्या मागून पोटापर्यंत जाते. म्हणजे हिला शांत केलं तर पूर्ण शरीर शांत होतं. आता प्रश्न असा, ही नाडी कशी सक्रिय करायची? तर यासाठी काही जबरदस्त अत्यंत सोपे उपाय आहेत, ते आपण आता एक एक करून पाहूया. दीर्घ श्वास घ्या 60 सेकंदपर्यंत. हा सर्वात शक्तिशाली उपाय आहे. 4 सेकंद श्वास आत घ्या, 6 सेकंद श्वास सोडा. हे 10 वेळा केलं की vagus nerve लगेच शांत होते. मित्र हो, हे करून पहा, शरीराचा ताण लगेच खालीच उतरतो. दुसरा उपाय मित्र हो, 40 सेकंद मानेला मागे कानाच्या खाली 2 मिनिटे हलके गोलाकार मसाज करा. यामुळे नर्व रिलॅक्स होते आणि मन शांत होतं. मित्र हो, तिसरा उपाय, थोडं थंड पाणी 40 सेकंदपर्यंत चेहऱ्यावर शिंपडा. याला म्हणतात ड्रायव्हिंग रिफ्लेक्स. यामुळे शरीर लगेच शांतता मोडमध्ये जातं. चौथा उपाय, हमिंग किंवा ओम म्हणणे 70 सेकंदपर्यंत. हळू आवाजात दीर्घ हम किंवा ओम म्हणा. या कंपनामुळे vagus nerve सक्रिय होते. आवाजाच्या कंपनामुळे मनातील धडधड, चिंता लगेच शांत होते. हे गावाकडच्या लोकांनी आधीच शोधलं होतं, फक्त विज्ञानाने आता सिद्ध केलंय. पाचवा उपाय मित्र हो, पोट वर खाली होईल असा श्वास घ्या. हा सर्वात नैसर्गिक शांतता मार्ग आहे. 1 मिनिटात ताण गायब करणारी ही सोपी पद्धत आहे. जेव्हा ताण जास्त असेल तेव्हा फक्त हे करा. 4 सेकंद श्वास आत घ्या, 6 सेकंद श्वास बाहेर. हम 5 सेकंद हमिंग. या उपायाने 30 सेकंदात बदल जाणवायला लागतो.
म्हणून लक्षात ठेवा मंडळी, ताण हा बाहेरचा नाही, तो आतला असतो आणि शांततेचं बटन ही आपल्या आतच आहे. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा फायदा इतरांनाही व्हावा म्हणून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच अशा उपयुक्त माहितीच्या व्हिडिओसह. धन्यवाद. शांत रहा, हसत रहा.